नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. आज दिनांक 10 नोव्हेंबर 2025. शेतकरी बंधूंनो, आज आपण जो व्हिडिओमध्ये विषय घेतलाय ते आता सध्या खताचं जे नियोजन कसं करायचं हळदीला, या संदर्भामध्ये आपण थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. शेतकरी बंधूंनो, आज जवळपास पूर्ण जर महाराष्ट्रात बघितलं तर प्रत्येक हळदीच्या प्लॉटला जवळपास 5 महिने आता पूर्ण झाले आहेत. म्हणजे 150 दिवस आपल्या हळदीला सगळ्यांच्या पूर्ण झाले आहेत. 150 दिवसाच्या नंतरचं जे आपलं नियोजन आहे ते कोण्या पद्धतीने केलं पाहिजे या विषयी थोडक्यात आपण चर्चा करणार आहोत. आता बरेच शेतकऱ्याचे फोन येत आहेत की आम्ही आता जमिनीमधून ग्रॅन्युल फॉर्ममधले खतं देऊ का, आम्हाला पावसामुळे खत देता आलं नाही, तर आता आम्ही देऊ शकतो का? तर शेतकरी बंधूंनो, आता सर्वांना आमची विनंती आहे की तुम्ही जमिनीमधून जे ग्रॅन्युल फॉर्म खतं असतात, जसं आपलं 20-0-13, DAP, potash या खताचा वापर तुम्ही न करता आता वॉटर सोल्युबलवर खतावर लक्ष द्या. कारण आता तुमचे हे खतं दिल्याच्या नंतर तुमचा काय असा विशेष फायदा होणार नाही. कारण आता आपल्याकडे फक्त नोव्हेंबर आणि डिसेंबर हे दोनच महिने आपल्याला शेंगाची लांबी करण्यासाठी, शेंगा जास्त आणण्यासाठी आहेत. आणि आपण हे खतं दिल्याच्या नंतर आपल्याला लवकरात लवकर ते उपलब्ध होणार नाहीत आणि आपल्याला त्याच्यापासून हवा तसा फायदा होणार नाही. कारण यावर्षी जमिनीशी अति पाऊस झाल्यामुळे अतिशय जमिनी चिकट झाल्या, पिकाला मुळा व्यवस्थित नाही किंवा ते जमिनीमध्ये मिसळण्याची क्षमता सुद्धा यावर्षी कमी झाली. जमिनीचा जास्त पाण्यामुळे जमिनीचा pH वाढलेला आहे, जमिनीत चिकटपणा वाढला आहे. त्यामुळं तुम्हाला सर्व शेतकऱ्या बांधवाला विनंती आहे की आता कुणीही ग्रॅन्युल फॉर्ममधल्या खताकडे लक्ष न देता जास्तीत जास्त तुम्हाला आता वॉटर सोल्युबल खताच्या पद्धतीने आपल्याला लवकरात लवकर पिकाची भूक भागवण्यासाठी, लवकरात लवकर पिकाला ताकद देण्यासाठी आपल्याला काय नियोजन करता येईल त्या पद्धतीने करा. आता बरेच शेतकऱ्याचे असे फोन येतात की आम्ही 13-40-13 खत देऊ का? तर शेतकरी बंधूंनो, 13-40-13 खताचाही आपला आता पिरियड पुढे निघून गेला. कारण या वर्षी जमीन अति पावसामुळं चिकट झाल्यामुळं जमिनीमध्ये आपल्या पिकाला व्यवस्थित मुळ्या राहिल्या नसल्यामुळं जमिनीमध्ये 13-40-13 जाऊन तुम्ही जर नायट्रोजनचं प्रमाण वाढवलं तर शेतकरी बंधूंनो, आपले शेंगा जे आता नवीन अंकुर होण्याचं जे प्रमाण वाढलेलं आहे यावर्षी, याचा प्रॉब्लेम तुम्हाला जास्त वाढेल. त्यामुळे तुम्ही 13-40 म्हणजे नायट्रोजनयुक्त जे पण खतं आहेत हे तुम्ही वापरू नका. आता बरेच शेतकऱ्यांना आम्ही शेंगा अंकुरण येण्यासाठी जे सांगितलं होतं की मुळ्या खराब झाल्यामुळे कॅल्शियम उचलता येत नाही, जमिनीमध्ये पिकामध्ये नायट्रोजनचं प्रमाण वाढू देऊ नका, तुम्ही कॅल्शियम मेंटेन करा. तर शेतकरी बांधवांनी डायरेक्ट कॅल्शियम नायट्रेटचा वापर करण्याचा प्रयत्न करतात. शेतकरी बंधूंनो, कॅल्शियम सुद्धा ते नायट्रेट फॉर्ममध्ये असल्यामुळे त्याचा सुद्धा तुम्ही वापर टाळण्याचा प्रयत्न करा. कारण जमीन अति चिकट झाल्यामुळे कॅल्शियम नायट्रेट तुम्हाला हवं त्या पद्धतीने जमिनीमध्ये जाऊन विघटन होणार नाही आणि झालं तरी त्याचं पचन होणार नाही. कारण कॅल्शियम हे अतिशय आळशी अन्नद्रव्य आहे. त्यामुळे तुम्हाला शेतकरी बांधवांना ज्या पण कॅल्शियम तुम्हाला मेंटेन करायचा आपण तसा व्हिडिओ दिला आहे, तुम्हाला जिथं पण मिळेल कॅल्शियम थायोसल्फेट फॉर्ममध्ये जे पण मिळेल, जिथे मिळेल त्या प्रकारचा वापरा, जेणेकरून तुमच्या जमिनीचा pH व्यवस्थित होईल, जमीन तुमची मोकळी होण्याला मदत होईल, पिकाला नवीन मुळी चांगली येईल आणि आपल्या पिकातली जे कॅल्शियमची कमतरता आहे लवकरात लवकर दूर होईल. शेतकरी बांधवाला आमची विनंती आहे की प्रत्येक शेतकऱ्यांनी या अवस्थेमध्ये कॅल्शियम थायोसल्फेटचा वापर करणं गरजेचं आहे. कॅल्शियम थायोसल्फेट जर तुम्ही नाही वापरलं तर तुमच्या जे शेंगाची जे लांबी आहे एक समान होणारी हे वाढणार नाही. म्हणजे शेंग तुमची जे बुडाच्या साईडला आहे ते लहान राहील आणि टोकाकडे जाऊन थोडी जाड होईल किंवा थोडीशी विकृती प्रकारची शेंग होईल. कारण शेंड्याला जर तुमच्या टोकाला जर कॅल्शियम व्यवस्थित पिकामध्ये मेंटेन होईना गेले तर शेंग पुढे सरकण्यासाठी जो जमिनीतला चिकटपणा बाजूला करून शेंग पुढे सरकण्याचं प्रमाण आहे याच्यामध्ये घटोत येईल, म्हणून तुमच्या शेंगा खुज्या आणि जागच्या जागी जाड होऊन बसतील. दुसरी गोष्ट, त्या शेंगाला जे आपल्या उपशेंगा येतील याचं सुद्धा प्रमाण तुम्ही कॅल्शियम नाही दिलं तर खूप मोठं प्रमाणामध्ये कमी राहील. त्यामुळे तुम्ही कॅल्शियमकडे लक्ष द्या. हळदीमध्ये कुरकुमिंग जे उतरते म्हणजे आपलं वाळून हळदीचं वजन जाऊ नये यासाठी सुद्धा आपल्याला कॅल्शियम तितकंच महत्त्वाचं आहे आणि त्याच्यासाठी आता आपल्याला कॅल्शियम देणं गरजेचं आहे. बऱ्याच शेतकऱ्याचे फोन येत आहेत की आमच्या शेंगामधून नवीन फुटी तयार होत आहेत. शेतकरी बंधूंनो, हे खूप धोक्याची घंटा आहे. शेंगा पाचवल्या म्हणजे तुमची शेंगाची वाढ थांबली आणि त्याच्यातला सर्व अर्क जो आहे ते अंकुर खाते आणि नंतर आपल्याला शेंगातून हवं तसं उत्पादन मिळत नाही. त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर कॅल्शियम थायोसल्फेट द्या. पण एक लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, तुम्ही नायट्रेट फॉर्म युक्त कॅल्शियम जे आहे याचा वापर न करता तुम्ही थायोसल्फेट कॅल्शियमचा वापर करा. तर शेतकरी बंधूंनो, आपल्या ज्या पण शेंगा आहेत आता जवळपास प्रत्येक प्लॉटवर जर बघितलं तर 2 इंच, 3 इंच, 4 इंचाच्या शेंगा सुदृढ पद्धतीने वाढत आहेत. पण त्या शेंगाचं जे वजन आहे म्हणजे ज्याला आपण म्हणतो की बा आपल्याला वाळल्याच्या नंतर ज्याच्यातून उत्पादन घ्यायचं आहे त्याला वजन येणं, त्याला मजबूती मधातून येण्यासाठी आपल्याला वॉटर सोल्युबल खताचा वापर करणं गरजेचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, बऱ्याच शेतकऱ्याला आम्ही जसं सांगितलं तुम्ही आता 13-40-13चा वापर करू नका, कारण नायट्रोजनयुक्त खतं तुम्ही पिकाला देण्याचा आता टाळा. आता बरेच शेतकरी की तुम्हाला सांगतो की आम्हाला येत आहेत की आम्ही पोटॅशियम सोनाईड वापरतो, वापरायलो किंवा 13-0-45 द्यालो किंवा पोटॅशियम 0-0-50 द्यालो. शेतकरी बंधूंनो, एवढ्या लवकर तुम्ही हाय क्वालिटीचं पोटॅश देण्याचा प्रयत्न करू नका. अजून आपल्याला पिकाला फॉस्फरसची कमतरता 2 महिने जाणवणार आहे, म्हणजे डिसेंबर महिन्यापर्यंत आपल्याला फॉस्फरस पिकामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मेंटेन करावं लागणार. तुम्ही फॉस्फरस जर व्यवस्थित मेंटेन नाही केले, तुमच्या शेंगावर जे आलेल्या शेंगा आहेत किंवा फुटव्यावर आलेल्या शेंगा आहेत याला भरपूर योग्य असं पोषण भेटणार नाही आणि त्याच्यापासून आपल्याला सुदृढ असं शेंगा तयार होणार नाही. तुम्ही जर आजच पोटॅशचा वापर सुरुवात केला तर आपल्या शेंगाला हवं तसं वजन येणार नाही. आपल्याला जे पोटॅशचा वापर करायचा तो जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये करायचा आहे. त्यासाठी सर्व शेतकरी बांधवाला विनंती आहे की तुम्हाला जास्तीत जास्त फॉस्फरस आणि कमी प्रमाणामध्ये पोटॅश आणि झिरो नायट्रोजन कशा पद्धतीने मेंटेन करता येईल याकडे लक्ष करा. म्हणजे झिरो नायट्रोजन, जास्त फॉस्फरस आणि कमी पोटॅश अशा पद्धतीने जर तुम्ही हे मेंटेन केले तर तुम्हाला सांगतो अतिशय उत्कृष्ट पद्धतीने, म्हणजे आपले यावर्षी खूप उशिरा फुटवे आले, फुटव्याला आलेल्या शेंगा, आपल्या शेंगाला आलेल्या उपशेंगा आणि आपल्या मुख्य शेंगा या सर्वांचं वजन वाढण्यासाठी आपल्याला याचा फायदा होईल. तर शेतकरी बंधूंनो, आता आपल्याला याच्यामध्ये पर्याय काय आहे? तर मार्केटमध्ये बरेच शेतकरी 05234 सुद्धा यावर्षी त्याच्यासाठी वापरत आहेत. शेतकरी बंधूंनो, आपण 05234 पेक्षा आपण जर तुम्ही हे न्यूट्रिलेक्स म्हणजे वेदांत कंपनीचं 005838 प्लस हे जर खत तुम्ही जर वापरलं तर खूप फायदेशीर राहील. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला इतर खतापेक्षा हे 5838 वापरण्याचा एक फायदा विशेष म्हणजे या खताचा पीएच कमी आहे. आता जर जमिनीत जर विचार केला शेतकरी बंधूंनो, तर आपल्या पिकाच्या मुळ्या जवळपास 70-80% हळदीच्या मुळे आपल्या खराब झाले आहेत. फॉस्फरस हा जो घटक आहे तो पचण्यासाठी, वहनासाठी अतिशय जड घटक आहे, म्हणून आपल्याला तो पचवणं खूप अवघड जाईल. त्यामुळे आपल्याला कमी याच्यामध्ये म्हणजे आपला जमिनीचा आता जर पीएच विचार करायला गेला तर शेतकरी बंधूंनो, 8.5च्या आसपास पीएच प्रत्येक जमिनीचा 8, 8.5 वर जाऊन बसला. एवढ्या हाय पीएच वर आपल्याला फॉस्फरस उचलणं पिकाला खूप अवघड जाते, कारण जमिनीमध्ये चिकटपणा खूप वाढलेला आहे, मुळ्या खराब झालेल्या आहेत. तर आपल्याला कमी पीएचचं खत आणि कमी वेळामध्ये पिकाला पचवण्यासारखं जे खत आहे या खताचा यावर्षी वापर करणं खूप गरजेचं आहे. शेतकरी बंधूंनो, काळानुसार तुम्ही प्रत्येक वेळेस टेक्नॉलॉजीमध्ये जर बदल केला तर आपली शेती आणि आपण टिकल याच्यामध्ये काही शंका नाही. तर शेतकरी बंधूंनो, 5838 वापरण्यामागला एक विशेष आहे. तर हे जे टेक्नॉलॉजी आहे शेतकरी बंधूंनो, हे मोनोपोटॅशियम फॉस्फेट नावाची टेक्नॉलॉजी आहे. याचं जे फॉर्म्युलेशन कंपनीनं दिलं आहे शेतकरी बंधूंनो, KH2PO3 हे टेक्नॉलॉजी आहे. आता आपण जे पण खतं जर दुसरे जर घेतलं तर P2O5 मध्ये, P2O5 या फॉर्म्युलेशनमध्ये आपल्याला बाजारपेठेमध्ये खतं भेटतात, पण ही टेक्नॉलॉजी नवीन आहे आणि एकदम असरकारक आहे. शेतकरी बंधूंनो, याचा एक विशेष आणखी फायदा आहे की हे आपल्याला बुरशीनाशक म्हणून सुद्धा अतिशय चांगलं काम करते. हे पचण्यासाठी, विरघळण्यासाठी आणि वहनासाठी अतिशय हलका असं खत आहे आणि अतिशय कमी दरामध्ये सुद्धा हे उपलब्ध आहे. शेतकरी बंधूंनो, आपण जेव्हा जेव्हा फॉस्फरस खत आणि फॉस्फेट खत, शेतकरी बंधूंनो, हे जे खत आहे ते फॉस्फेट फॉर्ममध्ये आहे. याचा जो पीएच आहे ते 4.2 ते 4.4 पर्यंत याचा पीएच आहे. याचा पीएच कमी असल्यामुळे शेतकरी बंधूंनो, आपल्या जमिनीतला पीएच कमी होतो आणि आपल्या जमिनीत दुसरे पण जे न्यूट्रिशन आहे त्याचं सुद्धा अपटेक चांगलं होतंय. इतर अन्नद्रव्य शेतकरी बंधूंनो, हे फिक्स होत नाही, कारण हे ऑक्साईड फॉर्ममध्ये आहे आणि याच्यामध्ये क्लोरीन आणि सोडियम मुक्त हे खत आहे. अतिशय बहुउपयोगी खत म्हणून याच्याकडे बघायला काही अडचण नाही आणि कमी वेळामध्ये लवकरात लवकर पिकाला अन्नद्रव्य पुरवण्यासाठी अतिशय उपयुक्त खत आहे. शेतकरी बंधूंनो, सगळ्यात अनेक एक महत्त्वाचा गोष्ट म्हणजे आपण वॉटर सोल्युबल खत फक्त पिकाच्या वाढीसाठी, पोषणासाठी म्हणूनच वापर केला असेल, पण हे जे खत आहे शेतकरी बंधूंनो, हे बघा, double action nutrition fungus protection. शेतकरी बंधूंनो, याचं जे काम आहे तर आपल्याला जमिनीमधले जे पण हानिकारक बुरशी आहेत याच्यावर सुद्धा कंट्रोल मिळवण्यासाठी अतिशय उपयुक्त खत आहे. याचा जो फॉर्म्युलेशन दिला आहे शेतकरी बंधूंनो, KHO2PO3, याचं कारण म्हणजे शेतकरी बंधूंनो, आपल्या जमिनीतल्या जे हानिकारक डावणीसारखे बुरशी असो, मूळकूज असो, यावर सुद्धा आपल्याला चांगलं नियंत्रण मिळेल आणि विशेष म्हणजे त्याच्या विरोधात पिकाचे इम्युनिटी पॉवर वाढवण्यासाठी हे अतिशय उपयुक्त खत आहे. शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये कंपनीने ॲडिशनल म्हणजे ट्रेस एलिमेंट सोबत फेरस सुद्धा दिले, त्याच्यामुळे आपल्या पिकावरचे कलर सुद्धा येण्यासाठी खूप फायदेशीर आहे. आपल्या पिकाला मुळ्या कमी असल्यामुळं, जमिनीत चिकटपणा जास्त वाढल्यामुळं, जमिनीचा पीएच जास्त वाढल्यामुळं आपल्याला इतर खतं घेण्यापेक्षा शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर 5838 जर खत वापरलं तर तुम्हाला याच्यातून असा अतिशय दर्जेदार पिकात आपल्याला जे आता पाहिजे म्हणजे आपल्याला जास्त फॉस्फरस आणि कमी पोटॅश या दोन्ही गोष्टीची जी आता पिकाची नितांत गरज आहे, म्हणजे आपल्या आलेल्या शेंगा पोसण्यासाठी हे खूप फायदेशीर राहील. आणि प्रत्येक शेतकऱ्याने याचं जे प्रमाण आहे ते एकरी 2.5 किलो वापरायचे आहे. शेतकरी बंधूंनो, याचे जास्त डोस तुम्हाला घ्यायची गरज नाही. एक किंवा दोन डोस तुम्ही 15 दिवसाच्या अंतराने याचे डोस घ्यायच्यापेक्षा जास्त याची गरज नाही, कारण हे अतिशय हाय मॉलिक्युल हाय टेक्नॉलॉजी शेतकरी बांधवांनो आहे. म्हणजे 15 दिवसाच्या अंतरानं तुम्ही याचे गरज असला तर दुसरा डोस घ्या, नाही तर एका डोसमध्ये तुम्हाला याचं चांगल्या पद्धतीनं फायदेशीर ही गोष्ट आहे. शेतकरी बंधूंनो, एक लक्षात घ्या, या खताचा pH 4.2च्या आसपास आहे आणि त्यामुळे आपल्याला अतिशय उपयोग फायदेशीर गोष्ट आहे. पचायला सुद्धा अतिशय हलकं गोष्ट आहे. प्रत्येक शेतकऱ्याला माहिती आहे की फॉस्फरस किती वहनासाठी आणि पचनासाठी अवघड आहे, पण हे खूप फायदेशीर अशी टेक्नॉलॉजी कंपनीने आपल्याला उपलब्ध करून दिली आहे. शेतकरी बंधूंनो, आता सध्याचा जर विचार करायला गेला तर आता महाराष्ट्रामध्ये सर्व भागामध्ये थंडीची लाट येण्याची खूप मोठी शक्यता आहे, कारण पाऊस खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे आणि प्रत्येकाला थंडी जाणवत आहे. पण एकदम अशी वाढलेली थंडी पिकावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये याचे साईड इफेक्ट होतात. ते साईड इफेक्ट होऊ नये किंवा थंडीमध्ये आपल्या हळदीचा बचाव झाला पाहिजे. दुसरी गोष्ट, आपल्या जमीन जी आहे तो आपल्या जमीनचा pH आणि कशा पद्धतीनं सुधरेल, आपल्या पिकाला नवीन मुळे येण्यासाठी किंवा जमीन आपली नरम कशी होईल, अशा पद्धतीनं आपल्याला विचार केला तर शेतकरी बंधूंनो, आताच्या परिस्थितीमध्ये थायोग्रीन नावाचा हा घटक शेतकरी बंधूंनो अतिशय महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये 90% मध्ये सल्फर कंपनीनं दिलेलं आहे. आता बरेच शेतकरी म्हणतील, बुवा थायोग्रीनचा तुम्ही खूप वापर सांगता, तर शेतकरी बंधूंनो, हळद पिकामध्ये सल्फरचा खूप मोठा वापर आहे. बरेच शेतकरी बेंटोनाइट म्हणजे डाळीचे ज्याला आपण सल्फर म्हणतो ते वापरतात, पण त्याचं विघटन आणि शोषण खूप स्लो असल्यामुळं त्यापेक्षा हे टेक्नॉलॉजी वापरणं आपल्याला खूप गरजेचं आहे. शेतकरी बंधूंनो, येथून आपण दर महिन्याला जर 3 किलो थायोग्रीन जमिनीत जर दिले तर आपल्या पिकामध्ये तुम्हाला चमक, शायनिंग आणि उत्पादकता आणि आपले जे पिकाचं जे पिवळेपणा आहे किंवा पीक लवकरात लवकर हळद जे बसतात असं प्रमाण न होऊ देता आपल्याला पीक जमीन नरम ठेवून आपल्या पिकाची मुळी चांगली ऍक्टिव्ह ठेवून जमिनीची पिकाची प्रकाश संश्लेषण क्रिया चांगल्या पद्धतीने ऍक्टिव्ह ठेवून थायोग्रीन आपल्याला खूप फायदा करेल. आता येणाऱ्या थंडीमध्ये पिकाला प्रोटेक्शन चांगलं मिळावं, आपल्या पिकाची मुळी चांगली राहावं, आपल्या जमिनीचा pH चांगला राहावा. pH कमी करेल जसं जर जमिनीचा आपला जर झाला तर आपल्याला चांगल्या पद्धतीनं जमिनीतले न्यूट्रिशन सुद्धा उचलण्यासाठी मदत आहे. जमिनीतला जो पण फॉस्फरस आहे, कॅल्शियम आहे किंवा इतर न्यूट्रिशन आहे त्या जमिनीतून लवकरात लवकर अपटेक करून वर पानापर्यंत, प्रत्येक फळापर्यंत, प्रत्येक पानापर्यंत पोहोचण्याचं काम हे थायोग्रीनचं असते. शेतकरी बंधूंनो, प्रकाश संश्लेषण क्रिया व्यवस्थित चालल्यामुळं आपल्या झाडाची चयापचय क्रिया चांगली राहते आणि पीक जास्त दिवस हिरवगार राहते. आपल्या हळदीमध्ये कुरकुमिंग वाढवण्यामध्ये किंवा आपल्या मालाला जे चमक आहे, शायनिंग आहे, हे देण्यामध्ये सुद्धा सल्फरचा खूप मोठा रोल असतो. तुम्हाला जसं जमल, कारण आता जमिनी अति चिकट झाल्यामुळे आपल्याला जमीन लवकरात लवकर कशी मोकळी होईल, तुम्ही इतर कोणत्या गोष्टी वापरण्यापेक्षा जर अशा गोष्टी वापरल्या त्याच्यामधून जमीन आपली मोकळी होईल, पिकाच्या मुळ्या चांगल्या राहतील आणि आपला जो फायदा आहे पिकाविषयीचा, म्हणजे पिकाच्या आपल्या उत्पन्नामध्ये जे वाढ करण्यासाठी फायदा होईल, असं दुहेरी पद्धतीने काम होईल. आणि याचं प्रमाण आपल्याला एकरी 3 किलो घ्यायचं आहे. शेतकरी बंधूंनो, हे जे आपलं वेदांत कंपनीचं जे आहे 05838, याचं जे प्रमाण घ्यायचं 2.5 किलो आणि याचं थायोग्रीनचं प्रमाण एकरी 3 किलो घ्यायचं आहे. हे दोन्ही एकत्र करून तुम्हाला शेतकरी बांधवांनो आपल्या ड्रिपनं याचा इरिगेशन करायचं आहे. हे एकदा डोस दिल्याच्या नंतर तुम्हाला 15 दिवस कुठल्या प्रकारचं वॉटर सोल्युबल द्यायची गरज नाही आणि आपल्या पिकामध्ये याची भरीव आपल्याला वाढ पाहायला मिळेल, यामध्ये काही शंका नाही. सर्व शेतकरी बांधवांनी पिकाची गरज, अवस्था पाहून आणि वातावरणाचा विचार बघून, म्हणजे आता आपली पिकाची जे काय परिस्थिती, आपल्या जमिनी खूप चिकट झालेल्या आहेत, मुळ्या खूप खराब झालेल्या आहेत, या अशा अवस्थेमध्ये आपल्याला काय लवकरात लवकर पिकाला चांगल्या पद्धतीने ताकद देईल या पद्धतीने विचार करून आपण हा डोस तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.